सव्वीस जुलै भारतीय नागरिकांच्या कायम स्मरणात राहील असा दिवस. भारतीय सैन्याच्या शौर्याचा हा दिवस. भारताने कारगिल युद्धामध्ये पाकिस्तानला हरवून ऐतिहासिक विजय मिळवला. एकोणीसशे नव्याण्णवला मे महिन्यात सुरू झालेली कारगिलची लढाई जुलै महिन्यापर्यंत सुरू होती. भारत आणि पाकिस्तानमधल्या या कारगिल युद्धाला ऑपरेशन विजय असं नाव देण्यात आलं होतं. तोलोलिंग आणि टायगर हिल या भागात ही लढाई झाली होती. या युद्धात पाचशे सत्तावीसच्या आसपास भारतीय जवान धारातीर्थी पडले. कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने या युद्धाचा संपूर्ण घटनाक्रम जाणून घेऊयात. तीन मे रोजी भारतीय सैनिकांना कारगिलमध्ये काहीतरी हालचाली सुरू आहेत हे जाणवलं. त्यानंतर चार मे रोजी कारगिलमधील उंच ठिकाणांवर पाकिस्तानी सैन्याने ताबा मिळवल्याची ताबा मिळवल्याची माहिती समोर आली. भारतीय सैन्याने मग त्या भागातली गस्त वाढवली. पुढे मग सर्वेक्षण केल्यानंतर कॅप्टन सौरभ कालिया बेपत्ता झाल्याचं भारतीय सैन्याच्या लक्षात आलं. पाकिस्तानी सैन्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचा प्रचंड छळ करून त्यांना ठार मारलं. पुढे मग सव्वीस मे रोजी भारतीय हवाई दलाने कारगिलमधील पाकिस्तानी सैन्याच्या छावण्यांवर हवाई हल्ले केले. श्रीनगर, अवंतीपूर आणि आदमपूर एअरबेसवरून लढाऊ विमानांच्या सहाय्याने पाकिस्तानी तळांवर बॉम्ब हल्ले करण्यात आले. भारतीय हवाई दलाचे मिग ट्वेंटी सेवन विमान अपघात झाल्याने कारगिलमध्ये पडले. विमान कोसळण्याआधी पॅराशूटच्या मदतीने विमानाबाहेर आलेल्या वैमानिकाला पाकिस्तानच्या सैन्याने युद्धकैदी म्हणून ताब्यात घेतलं. आठ दिवसानंतर या वैमानिकाला पाकिस्तानी सैन्याने भारताच्या ताब्यात दिलं. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी एकतीस मे रोजी कारगिलमध्ये युद्धसदृश परिस्थिती असल्याची माहिती सगळ्यांना दिली. पाकिस्तानने सहा भारतीय जवानांचे मृतदेह भारताच्या ताब्यात दिले. हे मृतदेह कॅप्टन सौरभ कालिया यांच्यासह त्यांच्या टीममधल्या सैनिकांचे होते. पाकिस्तानच्या सैन्याने कारगिलमध्ये घुसखोरी केली आहे हे समजल्यानंतर ही टीम तिथे सर्वेक्षणासाठी गेली होती. पुढे मग बारा जून रोजी दिल्लीत दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक झाली. पण या बैठकीत फारसं काही निष्पन्न झालं नाही. बैठकीच्या वेळी पाकिस्तानने आडमुठी भूमिका घेत भारताला परत जायला सांगितलं. त्यानंतर पंधरा जूनला अमेरिकेकडून पाकिस्तानच्या पंतप्रधानांना कारगिलमधून सैन्य मागे घेण्याची विनंती करण्यात आली. एकोणतीस जूनला भारतीय सैन्याने टायगर हिल्स जवळच्या दोन महत्त्वाच्या चौक्या ताब्यात घेतल्या. त्यानंतर चार जुलैला प्रचंड संघर्षानंतर आणि गोळीबारानंतर संपूर्ण टायगर हिल्सचा भाग भारतीय सैन्याने ताब्यात घेतला. पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांची भेट घेतली.
शरीफ यांनी पाच जुलैला कारगिलमधून सैन्य मागे घेत असल्याची घोषणा केली. पाकिस्तानने अकरा जुलैला कारगिलमधून सैन्य मागे घेतलं. भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी चौदा जुलैला कारगिलमधील ऑपरेशन विजय यशस्वी झाल्याची घोषणा केली. त्यानंतर सव्वीस जुलैला कारगिल युद्ध संपल्याची अधिकृतरित्या घोषणा करण्यात आली.